मित्रांनो, मी तुम्हाला आज असं तणनाशक सांगणार आहे जे की आपल्या जमिनीसाठी अतिशय घातक आहे. या तणनाशकाचा अवशेष आपल्या जमिनीमध्ये जवळपास 7 वर्षापासून 15 ते 20 वर्षापर्यंत सुद्धा राहू शकतो. तुम्ही इथं पाहू शकता, वेगवेगळे तणनाशक मी ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये ग्लायफोसेट आहे, ग्लुपोसिनेट अमोनियम आहे किंवा शेतकरी मित्रांनो पॅराकॉट डायक्लोराईड आहे. हा टेक्निकल घटक असलेले वेगवेगळे तणनाशक मी इथं दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करतोय. मित्रांनो, जे काही ग्लायफोसेट असतं तर याचा आपल्या जमिनीमध्ये मॅक्झिमम अवशेष आहे तर तो 90 दिवसापर्यंत आपल्याला आढळून येऊ शकतो. त्याच्यानंतर जे ग्लुकोसिनेट अमोनियम असतं मित्रांनो, तर याचा आपल्या जमिनीमध्ये जो काही अवशेष आहे तर तो 15 ते 20 दिवसापर्यंत आढळून येऊ शकतो. परंतु मित्रांनो, जे काही पॅराकॉट डायक्लोराईड असतं तर त्याचा आपल्या जमिनीमध्ये जो काही अवशेष आहे तर तो 5 वर्षापासून तर 15 ते 20 वर्षापर्यंत सुद्धा आपल्या जमिनीमध्ये आढळून येऊ शकतो. परंतु मित्रांनो, पॅराकॉट डायक्लोराईडचा जो काही आपल्या पिकासाठी हानिकारक जो अवशेष आहे तर तो 10 ते 15 दिवसच आढळून येतो. परंतु आपल्या जमिनीसाठी जो काही घातक अवशेष आहे तर तो आपल्याला 5 ते 15-20 वर्षापर्यंत सुद्धा आढळून येऊ शकतो. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही विचार करा, तुम्हाला कोणत्या तणनाशकाचा आपल्या शेतीमध्ये किंवा आपल्या मातीमध्ये तिथं वापर करायचा आहे. धन्यवाद.